आपण पाहत आहात न्यूज लोक जागृती चॅनल पाठवतात आधी एखादी अन्न लिंक पाठवतात आणि तुम्हाला लॉटरी लागली दहा लाखाची लागली मग दहा हजार भरा मग दहा लाख घेऊन जा असं म्हणतात की नाही ते सगळे खोटे असतात आपले लोक काय करतात खरंच लागले सर मला काही लोकांना आज असतो ना म्हणून ते सगळे लिंक भरत राहतात आणि आपलेच बँक अकाउंट मधले आपलेच पैसे निघून जातात किंवा अजून एक प्रकार आहे सेक्स्ट ऑप्शन म्हणून सेक्स्ट ऑप्शन म्हणजे काय एखादी मुलगी तुम्हाला फोन करते आणि काय करते गोड गोड बोलते सगळं की मी तुझ्यावर प्रेम करतो तुम्ही मला आवडता तुमचा स्वभाव चांगला हे म्हणते फोटो काढून घेतात आणि नंतर काय करतात तुझे सगळे फोटो आता माझ्याकडे आहेत आणि मी तुला काय करतो हे सगळे तुझ्या ग्रुपमध्ये की नाही ग्रुपमध्ये सगळे फोटो पाठवतो मग आपण काय करतो बदनामीला भितो मेजर बदनामीला भितो आणि त्याला काय करतो पैसे द्यायचा प्रयत्न करतो काही जण काय करतात आमच्यातलं एक जुनं उदाहरण आहे एक सत्तर वर्षाचे ग्रस्त आहेत जी एस टी मध्ये होते सत्तर वर्षाचे बरं का लक्षात घ्या त्यांनी काय केलं माहिती का एखाद्या मुलीचा असा संपर्क आला आणि ते संपर्कातून थोडस झालं त्यांच्याकडून मी गलती झाली होईना असं नाही माणूस आहे गलती होते पण काय झालं माहिती ता आहे काय त्यांनी पुढे जाऊन असं म्हणले की तुम्ही ज्यांना हे सगळं दाखवलं ती मुलगी आता मिली तिच्या मातीसाठी तुम्हाला एवढे एवढे पैसे द्यापण दोन तीन लाख रुपये काढून घेतले परत तिला आता तिच्या भावाला पैसे लागून अजून दोन तीन लाख रुपये काढून घेतले असं करून त्याच्याकडून साडेसात लाख रुपये काढून घेतले किती साडेसात लाख रुपये जेव्हा साडेसात गेले तेव्हा त्यांना कळलं की यार माझ्यासोबत काय तर चुकीचं घडलं त्यांनी मला फोन केला म्हणजे बोल बाबा आता आपली एवढी ओळख आहे तर तुम्ही आज सांगताय का हे सगळं एखादं पाच पाच हजार गेलं तेव्हा सांगायचं ना पण ते भिले इज्जतीला की यार मी काय तोडणार नाही यांना सांगू तर असं जे गोष्टी आहेत ते सगळे आपल्या कोणासोबत घडू शकतात असं नाही की बाबा एखाद्या सुशितवानसोबत घडतात आणि त्यांचं टार्गेट कोण आहे थोडंसे वयस्कर जे लोक आहेत जे इज्जतीला भितात आता मुलगा लगेच कोणते छोटे मोठे मुलगा करतात जलती झाली होऊन सांगून टाकतात किंवा माझ्याकडे पैसे नाही म्हणतात पण ते तशा लोकांना निवडत नाही जे लोक थोडं प्रतिष्ठित आहेत जिज तिला भेटतात अशा लोकांना ते टार्गेट करतात त्यामुळं आपण अवेअर पाहिजे की आपल्याला कोणाचा कॉल येते आपण ते उचललं पाहिजे का नाही आणि गोडगोड पण पेशाच बेशास्ती आहे काल तुम्ही चिखल गोष्ट ऐकली असेल औरंगाबादची हो बरोबर आहे किती मोठा रायकडे ओवर झाली ते लोकांना कळलं पाहिजे की लोक आपला फोन करावं लागले कोणते ओटीपी द्यावं लागले आपण ओ टी पी द्यायची गरज आहे गो आजकाल आहे ना पण ते चांगल्या चांगल्या काय होतात भ्रमात पडतो माणूस म्हणजे हॅप्लेोटाईज करतात ना प्रकार म्हणजे त्याला काय म्हणता येईल त्याला भानामध्ये केल्यासारखं किंवा तुमच्या मेंदूवर ते कब्जे आणल्यासारखा आणि देऊन टाकतो ते असं होऊ नये यासाठी आपल्याला जनजागृती म्हणजे आपण तर सांगायचंच आहे पण आपल्या मित्रांना परिवारांना सगळ्यांना आपल्याला सांगायचं आहे आता परवा दिवशी आहे ना एक आठ दिवसाखाली आमचा जो किरायदार आहे शिक्षक आहे कुठे जामला नाव सांगणार नाही तुम्हाला आता शिक्षक माणूस आहे त्यांनी फोन केला असून म्हणजे पन्नास हजार गेले म्हणून कसे गेले योनो ॲपमधून गेले म्हणे योनो ॲप तर एवढं सिक्युअर आहे एसबीआयचं कसं काय पैसे जातात नाही जर गेले म्हणे तुम्ही पुन्हा जाऊन बघितलं तर त्यांना लिंक आली होती आणि ही लिंक नंतर नेली योनोमध्ये योनोचं योनो योनो जे मेन ॲप त्याच्यातून नाही आणि ह्यांना म्हणे शेतातून पीक उत्पन्न आलेलं आहे तुम्हाला पीक विमा आलेला आहे असं तसं पण ओ टी पी काढून घेतलं आणि पन्नास हजार रुपये गेले एवढं तळमळ करू लागला शिक्षक माणूस म्हणून सर तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात तुमची पत्नी शिक्षक आहे तुम्ही कसं काय खुलल्या एखाद्या वेळेस प्रायव्हेट माणूस असेल त्याला नॉलेज नाही असा व्यक्ती असला तर आपण मान्य करतो शिक्षक नको नाही सर म्हणे काय झालं की त्यांनी असं काही बोललं म्हणे की मी थांबू शकलो नाही स्वतःला तर असं होऊ शकते बरं का त्यामुळं कृपया विनंती आहे असं ना त्याची असे ब्लू लिंक येतात कुठलेही आणून काय करायचं लून करायचं आपलं आपण युट्यूबवर बघायला तुम्हाला काही बघायचं असेल तर पण अनून लिंक तुम्हाला पाठवतात त्याच्यावर कधी टॅप करायचं नाही आपला ओ टी पी तर चुकूनही कोणाला द्यायचं नाही चार अंकी येईल सहा अंकी येईल आणि आणून जे लोक असतात जे भाषा तुम्हाला ओळखू येते ना जे बंगाल पश्चिम बंगाल नोएडाची दिल्लीचे लोक त्यांच्या बोलण्याचे टोनिंग थोडं वेगळे असतात ते, चे चे वेग ते तर आल्यावर तर पक्क लक्षात ठेवून घ्यायचं की बाबा हे तर झांजवल आहे आणि बँक वाला तुम्हाला कधी फोन करून ओटी मागत नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि आता फोन लावल्यावर लगेच सांगतो की अमिताभ बच्चन तिथून ते बाबा सांगू नका एवढं सांगून सुद्धा काही लोक आपले सांगण्यावर ह्याच्यासाठीच आपली जनजागृती आहे की आपला जो ओटीपी नंबर आहे तो मी कोणाला सांगू नका सेस्ट जे गुन्हे घडायला लागले आहेत कोणी मुलगी तुम्हाला गोड गोड बोलून काहीतरी तुमचं रेकॉर्डिंग करून घेते तर तसं काही रेकॉर्डिंग करू देऊ नका मुळात बोलूच नका ते त्यांना फसवण्यासाठी तिथे ट्रॅप लावलेलं असतं त्याला हनी ट्रॅप पण म्हणतात ना का दुसऱ्या भाषेत त्याचं पुढचं व्हर्जन म्हणजे सेस्ट आणि ह्याला बळी पडू नये ह्यासाठी आपल्याला सगळ्यांना सांगायचं आता लोकांना काय आता ऑटोमध्ये काही काम नाही मग आपल्या ड्रायव्हर लोकांना चला ते लिंक आली ओपन ते लिंक आली कर ओपन होते का असं चांगलं काहीतरी बघा जेणेकरून आपलं नॉलेज होईल आपलं घर पुढं जाईल आपला देश पुढे जाईल असे काहीतरी कामं करायचे नको ते काही गोष्टी करत बसायचे ठीक आहे सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद